जेव्हा स्वामी महाराज आईच्या रूपात स्वप्नात येतात तेव्हा ते बोलत नाहीत, पण काळजी हळूच सांगून जातात. तेव्हा ते उपदेश करत नाहीत, पण मायेचे ऊब मात्र नक्की देऊन जातात. स्वप्नातली ती आई फक्त स्वप्न नसते, ती कृपेची चाहूल असते आणि संरक्षणाचं वचन असतं. डोक्यावरून हात फिरवतात आणि मनातला भार हळूच हलका होतो. डोळे मिटलेले असतात, पण आत्मा जागा होतो. ते सांगतात, घाबरू नकोस, मी आहे. तू एकटी नाहीस. तुझ्या प्रत्येक श्वासात मी आहे. आईच्या रूपात आलेले स्वामी महाराज हे संकटानंतरचं आश्वासन असतं आणि भक्तासाठी ते आयुष्य बदलणारं एक वरदान असतं. जय श्री स्वामी समर्थ.